ladki bahini yojana या योजनेच्या संदर्भात आज दोन मार्च आहे आणि खूप महत्त्वाची अपडेट येत आहे. बघा, चारचाकी दोनदा दोनदा चारचाकी झाले बघा. चारचाकी जी आहे, चारचाकीचा सर्वे चालू आहे. सर्वांना माहीत आहे फोर व्हीलरचा सर्वे चालू आहे, त्यामुळे फेब्रुवारीचा हप्ता फेब्रुवारीमध्ये मिळाला नाही, अर्थात आठवा हप्ता. परंतु हेही लक्षात ठेवा, बऱ्याचशा लाडक्या बहिणींना पी एम किसानच्या ज्या लाभार्थी आहेत त्यांना पण बऱ्याचशा अशा लाभार्थी आहेत त्यांना अजूनही लाभ मिळाला नाही. काहींचं म्हणणं नाही मिळाला, काहींचं मिळाला, काहींचं म्हणणं नाही मिळाला. पण यावर अधिकारिक कुणाचीही सरकारकडून माहिती आलेली नाही, त्यांनाही लाभ मिळण्याची शक्यता आहे. आता त्यांना पाचशे रुपये याप्रमाणे मिळण्याची शक्यता दाट आहे. पण एक खूप महत्त्वाची अपडेट सध्या पुढे येत आहे. सध्याच्या घडीला बघा, सर्व समाज माध्यमांमध्ये जिकडे तिकडे न्यूज चॅनलला सर्व ठिकाणी लाडक्या बहिणींना हप्ता उशिरा गेला आहे, त्यामुळे लाडक्या बहिणी नाराज आहेत. त्यामुळे त्याची दखल जी आहे स्वतः सरकारने घेतली आहे आणि त्यामुळे सांगतोय की आपण जे आहे आपलं तुमचं जे म्हणणं आहे तर ते आम्ही या माध्यमांद्वारे जे आहे सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो आहोत. आणि आज सर्वात महत्त्वाची अपडेट ही देत येत आहे पुढे की चारचाकीचा जो सर्वे आहे तर त्यासाठी सरकारकडून जे आहे हालचाली वाढलेल्या आहेत, त्याला वेग आलेला आहे. आता तुम्ही म्हणाल की याच्या सं याच्या संदर्भात काय अपडेट आहे का, तर त्याच्या संदर्भातच अपडेट मी तुम्हाला सांगणार आहे आणि अगदी सोप्या भाषेमध्ये. बघा, ही जी योजना आहे म्हणजे महिला बाल विकास विभाग जो असतो म्हणजे राज्याचा, तर त्या अंतर्गत म्हणजे महिला बाल कल्याण वि जे काही मंत्रालय आहे तर त्याच्या अंतर्गत महिला बाल विकास विभाग, तर त्याच्या जे काही मेन जिथे जे ऑफिसर असतात म्हणजे मेन अधिकारी, तर ते असतात सचिव स्तराचे. आणि त्यानंतर जिल्ह्याच्या स्तरावर जर नोडल एजन्सी पाहिलं आपण तर महिला बाल विकास अधिकारी, आणि महिला बाल विकास अधिकारी जे आहेत मग त्यांच्याखाली मग जे काही आहे बाकी जे काही त्यांचे ज्युनियर जे काही ऑफिसर असतात तर ते, आणि शेवटी तुमच्या दारापर्यंत ज्या चारचाकीचा सर्वे करायला येणार असतात त्या म्हणजे अंगणवाडी ताई. आता या संपूर्ण सर्वांचे जे काही बॉस आहेत ते म्हणजे सचिव. कोण सचिव? कोणते सचिव? तर बघा लक्षात ठेवा, महिला व बाल विप बाल विकास विभाग जो आहे, महिला व बाल विकास विभागाचे जे काही मेन बॉस म्हणजे म्हणल्या जातो आपण त्यांना म्हणजे अधिकाऱ्यामधला, तर अधिकारी मेन जर कोणी असेल तर ते सचिव स्तराचे असतात. तर त्यांनी बघा काय म्हणलेलं आहे, खूप महत्त्वाचे बघा, लाडकी बहिणी बहिणीकडे चारचाकी वाहने आहेत का याची पडताळणी चालू होती आणि त्यामुळे तुम्हाला माहिती आहे हा हप्ता पुढे पुढे जात होता. पण काही काळजी करू नका, मिळण्याची शक्यता वगैरे म्हणल्यापेक्षा मिळणारच आहे आणि मार्चमध्येच मिळणार आहेत, कोणी काळजी करायची गरज नाही. फक्त मी म्हणून लवकरात लवकर मिळायला पाहिजे, याच्याबद्दल तारीख पण डिक्लेअर करायला पाहिजे. आणि आता त्याबद्दल काय घटना घडली आहे किंवा काय अपडेट आलेली आहे पुढे ते बघा. महिला व बाल विकास विभागा विभागाकडून याची पडताळणी केली जात आहे, तर या पडताळणीस विलंब होत असल्याने लाडक्या बहिणींचा निधीला निधी जो आहे तो थांबला आहे. त्यामुळे चारचाकी वाहनांची पडताळणी तात्काळ करावी. बघा परत सांगतो आहे, <clears throat> त्यामुळे चारचाकी वाहनांची पडताळी काय प पडताळणी तात्काळ करावी असे आदेश महिला व बालविपा बालविकास विभाग विभागाचे जे काही सचिव आहेत, सचिव सचिव कोण अनुप यादव यांनी दिलेले आहे. म्हणजे काय आदेश दिलेले आहेत तर तात्काळ जे आहे चारचाकींचा जो आहे सर्वे करा पटपट. लक्षात ठेवा, लाडक्या बहिणी नाराज होऊ द्यायच्या नाहीत कुठल्याही कंडिशनमध्ये, त्यामुळे कोणीही चिंता करू नका. आता हे तर तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती आणि ऑथेंटिक माहिती सांगायलो आहे की स्वतः व्ही सीद्वारे म्हणजे व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे वेगवेगळ्या अधिकाऱ्यांसोबत बोलून स्वतः सचिव साहेब हे या योजनेचं जितकं लवकर वितरण होईल, जितक्या लवकर हालचालीनं जे आहे सर्वे करून घेता येईल त्यासाठी ते तत्पर आहेत. म्हणजे सरकार सरकारच्या बाजूने आता यावर पूर्ण जे आहे सरकारने पूर्ण झोकून दिलेले स्वतःला की या योजनेचं लवकरात लवकर वितरण झालं पाहिजे, कारण चारचाकीमुळे विलंब ऑलरेडी झालेला आहे. एक महिना म्हणजे फेब्रुवारीच्या महिन्याचं वितरण मार्च महिन्यामध्ये गेलेलं आहे. तर आता फक्त एकच आपल्याला जे आहे आणखी एक गुड न्यूज जी अपेक्षा आहे आणि आपण ती बाजू लावून धरणार तो म्हणजे दोन्ही महिन्याचे जर पैसे जर दीड दीड हजार रुपयांनी जर आपल्याला मिळाले म्हणजे एकूण तीन हजार रुपये जर मिळाले तर खूपच चांगलं होईल. पण ही अपडेट तर तुमच्यासाठी खूपच महत्त्वाची आहे की स्वतः लक्षात ठेवा, चार चाकी वाहनांची पडताळणी तात्काळ करावे असे आदेश असे आदेश महिला व बालविकास विभागाचे सचिव अनुप यादव यांनी दिलेली आहे. ही खूप महत्त्वाची अपडेट आहे. त्यामुळे कोणीही लाडक्या बहिणी ज्या नाराज झाल्या त्यांनी आता नाराजी दूर करा. याबद्दल मध्ये काय चालू आहे, सरकारामध्ये काय चालू आहे, सरकाराकडून काय चालू आहे हे तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून एकदम एकदम प्रामाणिक आणि लवकर आणि महत्त्वाची अपडेट कमीत कमी वेळेमध्ये देण्याचा मी प्रयत्न करतो. तुर्तास या अपडेटमुळे किमान तुम्हाला हे तरी समजलं असेल की चारचाकीच्या सर्वेवर सरकार ही हळूहळू नाही करायला, काम स्पीडनं करायला आहे. बऱ्याचशा ठिकाणी आणखीही चारचाकीचे सर्वे चालू आहेत, तर त्याबद्दल पटपट सर्वे करा याचे आदेश दिलेले स्वतः सचिव साहेबांनी. त्यामुळे कोणी काळजी करू नका, लवकरच आपल्या जे काही लाडकी बहीण योजनेचं जे आहे ते वितरण पण सुरू होईल आणि त्या संदर्भात तुम्हाला गुड न्यूज तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून मी नक्की देईल. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. अगदी कमी वेळेमध्ये तुम्हाला पटपट पटपट जे काही अपडेट्स आहेत त्यात मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली नेहमीप्रमाणे विचारा, नक्कीच उत्तर देईल. धन्यवाद.